सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. आज मध्यरात्रीपासून सरकारचा मोठा निर्णय लागू. तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सरकार सोनं खरेदी करण्याच्या नियमामध्ये एक मोठा बदल करणार आहे, ज्यामुळे सोन्याच्या भाववाढीला ब्रेक लागणार. गेल्या सहा महिन्यापासून वाढत असणाऱ्या सोन्याचा भाव अगदी तोंडावर आपटणार, ज्यामुळे आता सोनारांच्या दुकानामध्ये गर्दी होणार. गेल्या सहा महिन्यापासून सोन्याचे भाव नुसते वाढत होते, आता या वाढीला मात्र ब्रेक लागणार आहे, कारण की सरकार आज मध्यरात्रीपासून एक नवीन नियम लागू करणार आणि ज्यानुसार तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून राज्यामध्ये सोन्याचे नवीन दर जाहीर होणार. सोने खरेदीदारांसाठी एक अतिशय आनंदाची मोठी बातमी आली आहे. आता सोन्याच्या वाढत्या किमतीवर नियंत्रण लागणार. सरकारने लागू केलेल्या नव्या नियमामुळे सोन्याच्या किमतीमध्ये मोठी घसरण होण्याची शक्यता. या संदर्भामध्ये सरकारने एक परिपत्रक जारी केले आहे, जे आज मध्यरात्रीपासून निर्णय घेण्यात येणार. त्यामुळे तीस ऑगस्टपासून सोन्याचा भाव किती असणार, तीस ऑगस्टपासून किती रुपयांना मिळणार दहा ग्रॅम सोनं, याचा नवा भाव जाहीर. अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये सुरू असणारे वाद यामध्ये भारताने विजय मिळवला आहे. अमेरिकेने भारतावर टॅक्स वाढवू अशी धमकी दिली होती, पण भारताने या धमकीला मात्र अजिबात जुमानले नाही आणि त्यावर सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे पेट्रोल डिझेल देखील या ठिकाणी स्वस्त होणार आहे, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. पण सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी सोनं खरेदीदारांसाठी आलेली आहे की ज्याच्या माध्यमातून सोन्याच्या खरेदीबाबत तीस ऑगस्टपासून एक नवा नियम लागू होणार. त्यामुळे तीस ऑगस्टपासून किती रुपयांना मिळणार दहा ग्रॅम सोनं याचे नवे भाव जाहीर झाले आहेत. आता तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून आता संपूर्ण सोनारांच्या दुकानामध्ये गर्दी होणार आहे. ही बातमी समोर आल्यामुळे आता एक उत्साहाचं वातावरण पसरलंय. नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, त्याचसोबत छत्रपती संभाजीनगर, पुणे अशा ठिकाणी लोकांच्या गर्दी आता वाढणार आहेत, कारण की सोन्याच्या भावाला आता ब्रेक लागणार आहे. तीस ऑगस्ट नंतर आता काय असणार आहे हा भाव, किती रुपयांनी हा भाव कमी होणार आहे, सरकारचा नवा नियम नेमका कोणता असणार आहे, काय सरकारने नवा नियम कोणता लागू केलाय, किती रुपयांना मिळणार दहा ग्रॅम सोनं तीस ऑगस्ट नंतर, याची सर्व संपूर्ण सविस्तर अशी माहिती आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि यासोबतच तुम्ही आता सोनं खरेदी करायचंय की थांबायचंय की विकायचं आहे याबद्दल देखील अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे. पहा, सरकारचा नवा नियम, सरकारचा नवा निर्णय आता तीस ऑगस्ट पासून लागू होणार. गेल्या सहा वर्षापासून सोन्याची जी काही घोडदौड सुरू होती ती अक्षरशः ग्राहकांच्या आवाक्याबाहेर गेलं होतं, पण आता या भाववाढीला ब्रेक लागणार आहे. मोठी आनंदाची बातमी पसरली. चालू वर्षामध्ये तुम्हाला आठवत असेल, दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याच्या बाजारामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला होता. वर्षाच्या सुरुवातीला चोवीस कॅरेट सोन्याचा भाव शहात्तर हजार रुपये प्रति दहा ग्रॅमपासून सुरू झाला होता आणि तोच भाव एप्रिलमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपयांच्या पार गेला. पण त्यावेळेस एक अफवा पसरली होती, ती मात्र अफवा होती की त्यावेळेस सांगितलं होतं पंचावन्न हजार रुपये प्रति तोळा सोनं कमी होणार आहे. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि लोकांनी गुंतवणुकीला ठेवलेलं सोनं मोडायला सुरुवात केली. पण त्यानंतर नाशिकच्या बाजारामध्ये, नाशिकच्या सराफांच्या दुकानामध्ये रांगाच रांगा लागल्या होत्या.
लोकांनी घाबरून सोनं विकलं, पण आता घाबरून जायची किंवा गडबड करण्याची गरज नाही, कारण की तीस ऑगस्टपासून सरकारने सोनं खरेदीचा नियम बदलला आहे. त्याचा आता जो काही सरळ सरळ परिणाम आहे तर तो आता सोन्याच्या किमतीवर होणार आहे. आणि पहिल्यांदा हे सरकारने सांगितलंय, त्यामुळे हा अंदाज चुकणारा नाही, हे आता जाहीर झालं आहे. अमेरिकेने देशाला धमकी दिली होती की ते टॅक्स वाढवणार, पण भारताने त्यांना जुमानलं नाही. त्याच्यामुळे रशियाशी एक वेगळा करार झालेला आहे, त्यामुळे पेट्रोल डिझेलचे देखील भाव या ठिकाणी कमी होणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचा परिणाम हा सोन्यावर या ठिकाणी होणार आहे. तीस ऑगस्ट नंतर दहा ग्रॅम सोन्याचा भाव काय असणार हे आता जाहीर झाले आहे, ज्यामध्ये लोकांमध्ये अगदी उत्साहाचं वातावरण पसरलं आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये सोन्याचे भाव रॉकेटसारखे उसळले होते. ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपयावरून अठ्ठ्याण्णव शहाण्णव हजार रुपयापर्यंत जाऊन पोहोचले होते आणि त्यानंतर सोनं एक लाख रुपयाच्या आसपास गेलं होतं. पण पंधरा दिवसापूर्वी परत एकदा सोनं, तुम्हाला आठवत असेल, ब्याण्णव हजारापर्यंत येऊन घसरलं. तेव्हा देखील एक अफवा पसरली होती की सोनं आता आणखी कमी होणार आणि सोनं साठ सत्तर हजार रुपयांच्या घरामध्ये येणार. पण आता एक पक्की बातमी आली आहे की सरकारने एक निर्णय घेतलाय, सरकारने नियम बदललाय. आता हा निर्णय अजिबात चुकणार नाही. आता तीन महत्त्वाचे अंदाज जारी करण्यात आले आहेत. हे तीन अंदाज कोणते आहेत, तीन अंदाज काय सांगतात, काय भाव असू शकतो तीस ऑगस्ट नंतर, हे तुम्हाला आता सविस्तरपणे सांगणार आहे. आणि नंतर सरकारने काय निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय जो काय आहे तर तो फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्हाला तीस तारखेला किती रुपयांना दहा ग्राम सोनं मिळणार आहे ते समजणार आहे. पहा, आता तीस ऑगस्ट नंतर सरकारने एक मोठं धोरण ठरवलंय. त्या धोरणाअंतर्गत तीन महत्त्वाच्या बातम्या आणि अंदाज समोर आलेले आहेत. आता यावरून तुम्ही तुमचा अंदाज या ठिकाणी मांडायचा आहे. आता पहा, पहिला अंदाज आहे बघा की सोनं पंचावन्न हजार रुपयापर्यंत खाली येऊ शकतं. जॉन मिल्स नावाच्या एका तज्ज्ञाने हा अंदाज वर्तवलाय. हे तज्ज्ञ सोन्याच्या खाणी काढणाऱ्या कंपन्यांचे सल्लागार आहेत. त्यांचं म्हणणं असं होतं की येणाऱ्या काळामध्ये सोनं पंचावन्न हजार रुपये होऊ शकतं, पण हा अंदाज साफ खोटा ठरला आहे. सोन्याचा भाव ऐंशी हजाराहून रॉकेटसारखा वर जाऊन लाख रुपयापर्यंत पोहोचला आहे. हा अंदाज खोटा ठरला होता. पण दुसरा अंदाज जो काही सिंगापूरमधून आला आहे तो अतिशय धक्कादायक होता आणि याच अंदाजाला अनुषंगाने भारत सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. त्यामुळे तीस जूनपासून एक भाव विशेष होणार आहे, तो आता ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पहा, एक दुसरा अंदाज होता जो थोडा धक्कादायक होता. त्यामध्ये असं सांगितलं होतं की जगातल्या मोठ्या बँका जशी की भारताची रिझर्व्ह बँक, फेडरल बँक तसेच विविध देशांच्या मोठ्या मोठ्या बँका ज्या आहेत तर त्या काय करत आहेत की सोने खरेदी करून ठेवत आहेत आणि मग त्याच्यामुळे काय होतंय, सोन्याचा तुटवडा निर्माण होतोय आणि मग जो तुम्ही आजचा भाव एक लाखाच्या आसपास पाहता तोच भाव तो आता एक लाख सदतीस हजार रुपयापर्यंत जाईल असा दुसरा अंदाज होता.
आता ज्यांनी सोनं खरेदी करून ठेवलंय त्यामुळे ते खुश झाले असतील, पण आता ज्यांना सोनं खरेदी करायचंय त्यांना मात्र फार घाम फुटलेला असेल. पण त्यांच्यासाठी तिसरा अंदाज सुद्धा आलेला आहे आणि सरकारने निर्णय सुद्धा घेतलेला आहे. पहा, तिसरा अंदाज फार महत्त्वाचा आहे. भारत सरकारने निर्णय घेतला आहे की तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर सोन्याचा भाव काय असू शकतो, काय तो निर्णय आहे. आता यामध्ये विश्लेषक असं सांगतात की सोनं एक लाख तीस हजार रुपयापर्यंत जाणार नाही आणि पंचावन्न हजार रुपये इतकं कमी सुद्धा होणार नाही. सोनं अठ्ठ्याऐंशी हजार ते पंच्याण्णव हजार रुपयाच्या आतमध्ये राहू शकतं असं बऱ्याचशा संशोधकांचं म्हणणं आहे. तर त्या ठिकाणी आता सरकारने काय निर्णय घेतलाय आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे. पहा, आता सोनं खरेदी करण्याच्या बाबतीमध्ये एक नवीन नियम बदलला आहे. जर तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. या नव्या नियमानुसार आता नऊ कॅरेट गोल्ड खरेदी केल्यास तुम्हाला त्यावर हॉलमार्कची मुद्रा मिळणार आहे. सरकारने सोन्याच्या शुद्धतेची ओळख पटवण्यासाठी नियम पूर्णपणे बदलले आहेत. आता नऊ कॅरेटच्या सोन्यावरील हॉलमार्किंग अनिवार्य करण्यात आला आहे. नवा नियम इंडियन मानक ब्युरो किंवा भारतीय मानक ब्युरो बी आय एसच्या माध्यमातून जारी केला आहे. तो जुलै दोन हजार पंचवीस पासूनच संपूर्ण देशामध्ये लागू झाला आहे. या नियमामुळे देशातील सर्व ज्वेलर्स आणि हॉलमार्किंग केंद्रांना यांचे पालन करणं बंधनकारक आहे. आता याचा फायदा सामान्य ग्राहकांना कसा होईल तर पहा, जर तुम्ही साधारणपणे नऊ कॅरेटचं जे काही सोनं असतं म्हणजेच घड्याळाची चेन, पेन किंवा सोन्याचा मुलामा चढवल्या ज्या काही गोष्टी असतात गोल्ड प्लेटिंग केलेल्या, तर त्यांना देखील आता हॉलमार्किंग होणार आहे आणि ज्यामुळे त्याची शुद्धता ही त्या ठिकाणी अधोरेखित होणार आहे. आता तीस ऑगस्टपासून काय होणार? अमेरिकेने भारताला एक धमकी दिली होती की रशियाकडून क्रूड ऑइल म्हणजे कच्चं तेल खरेदी करू नका, पण भारताने त्या धमकीला जुमानलं नाही, रशियाकडून कच्चं तेल खरेदी करायला सुरुवात केली. त्यामुळे भारताचा मोठा फायदा होणार आहे. प्रत्येक नागरिकाला आता पेट्रोल, डिझेल या ठिकाणी स्वस्त दरामध्ये मिळणार आहे. लग्नाचा सीझन आता जवळपास सुरू होताना दिसत आहे, त्यामुळे भाव कमी होण्याची वाट पाहायची की नाही हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतोय. ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगला तीस ऑगस्ट नंतर कदाचित सोन्यामध्ये थोडाफार उतार चढाव पाहायला मिळू शकतो, कारण की सरकारने धोरण जे आहे ते अगदी कणखरपणे राबवलेले आहे. कुठल्याही प्रकारच्या परकीय धमकीला जुमानलं नाही, त्यामुळे भारतातले बाजार हे स्थिर राहणार आहे. कुठल्याही प्रकारची वाढ त्याच्यामध्ये पाहायला मिळणार नाही. एक नॅचरल वाढ पाहायला मिळेल, पण कुठल्याही प्रकारची कृत्रिम वाढ याच्यामध्ये अजिबात दिसणार नाही. त्याच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही की एकदम म्हणजे कमी जास्त होणार नाही. पण साधारणपणे असं एक तज्ज्ञांचा अंदाज आलाय की ब्याण्णव ते चौऱ्याण्णव हजार रुपयांच्या आसपास हा सोन्याचा भाव त्या काळामध्ये असू शकतो, अशी एक माहिती सूत्रांकडून आलेली आहे. तर आता हा व्हिडिओ जो आहे तर तो शैक्षणिक उद्देशाने बनवलेला आहे, त्यामुळे त्याला तुम्ही या ठिकाणी रेफरन्स म्हणून धरू नका. तुम्ही स्वतःचा अभ्यास करा, सोन्याची खरेदी विक्री करणाऱ्या तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि मगच खरेदी करण्याचा निर्णय घ्या. आता तुमच्याकडे सोन्याच्या भावाची माहिती आली आहे, तुम्ही खरेदी करणार की विकणार नक्की कमेंट करून कळवा. तुमच्या भागामध्ये काय भाव सध्या सुरू आहे नक्की कमेंट करा.
तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.